लोक हो नमस्कार. आत्ता या क्षणी शब्दमानसी पाहणाऱ्या ऐकणाऱ्या प्रत्येकाचं मनःपूर्वक स्वागत.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम कान्हुराज महाराज की जय.
मंडळी, आज आपण श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचे समकालीन आणि महाराजांच्या प्रत्यक्ष संजीवन समाधी समयी वडीलकीच्या नात्यानं कीर्तन करून भावव्याकुळ जनसमुदायाचं सांत्वन करणारे प्रसिद्धी परान्मुख जीवनमुक्त संत श्री संत कान्हुराज महाराज यांच्या पवित्र वास्तव्याने पावन झालेल्या केंदूर या गावी आलेलो आहोत.
हे ठिकाण श्री संत कान्हुराज महाराज यांचा राहता वाडा आहे, ज्याला आता आपण देऊळवाडा असं म्हणतो, कारण त्यांच्या वाड्यामध्ये त्यांचं देऊळ आहे, त्यामुळे याला आपण आता देऊळवाडा म्हणतो. श्री संत कान्हुराज महाराज यांचं आडनाव कान्होराज पाठक. कृष्णासारखा दिसणारा असणारा पुत्र, त्यामुळे त्याचं नाव कान्हो ठेवलं. असे महाराज हे समाज कल्याणाकरता ह्याच वाड्यामध्ये संसार रूपाने राहत होते.
लहानपणापासूनच त्यांना एकांतवासाची आवड होती. घरासमोरील माणकेश्वराच्या प्राचीन शिवमंदिरात ते तासन तास तहान भूक विसरून ध्यान करीत. एकदा ते ध्यानाला बसलेले असताना श्री सद्गुरू वडवाळसिद्ध नागेशांनी स्वतः येऊन त्यांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवत त्यांना अनुग्रह दिला आणि सांगितलं की एकांत साधनेसाठी तू पिंपळखोरीत जा, तिथे तुला अनेक सिद्धी प्राप्त होतील, त्याचा उपयोग तू परमार्थ साधण्यासाठी कर. प्रापंचिक कर्मातून वेळ काढून ते पिंपळखोरीत साधनेला जाऊन बसत. त्या नयनरम्य आल्हाददायक अरण्यात एका भव्य पिंपळाच्या झाडाखाली मोठ्या शिळेवर श्री कान्होबा आपल्या सद्गुरूंच्या ध्यानात देहभान विसरून जात. या साधनेत त्यांना प्रयाण सिद्धी प्राप्त झाली. त्याद्वारे ते पहाटे स्नानासाठी काशीला जात. काशी विश्वेश्वराचं दर्शन घेऊन आपली कुलस्वामिनी रेणुका मातेच्या दर्शनाला माहूरगडावर जाऊन केंदूर गावी परतत असत. एकदा कान्हुराज महाराज माहूरगडावर रेणुका मातेच्या दर्शनासाठी गेले असता ध्यानस्थ अवस्थेत त्यांच्यासमोर साक्षात रेणुकामाता आली आणि म्हणाली, तुझ्या भक्तीनं मी प्रसन्न झाले आहे. आता तुला रोज इतक्या लांब यायची जरुरी नाही. मीच तुझ्या गावी येणार आहे. तू मागे न बघता पुढे चालायचं, मी तुझ्या मागेच राहणार. आपले ठिकाण येईतो तू मागे वळून पाहायचं नाही, या अटीवर त्यांची मार्गक्रमणा सुरू झाली.
गावाच्या जवळ एक कन्हेरीचं वन होतं. तिथे कान्होबांच्या मनात संशय आला की खरंच देवी आपल्या मागे आहे का? अशा साशंक मनस्थितीत त्यांनी मागं वळून पाहिलं तर देवी मागेच होती. पण अट मोडली गेली होती. देवी म्हणाली, आता इथून पुढे मी येणार नाही, मी इथेच थांबणार. यावर कान्होबांनी ये माई अशी विनवणी केली. पण देवी म्हणाली, मी आता तुझ्या गावात अदृश्य रूपानं फिरेन, सर्व भक्तांचं मनोरथ पूर्ण करेन, पण वास्तव्य आता इथेच करेन. ह्या ठिकाणी कन्हेरीचा परिसर होता, म्हणून या ठिकाणाला कणेरसर हे नाव पडलं आणि मातेचं स्थान ये माई म्हणून यमाई नावानं प्रसिद्ध झालं.
तीर्थक्षेत्र केंदूर म्हणण्याचं कारण इथे असणारं हे भागीरथी कुंड आहे. एका धुंदूर मासाच्या पंक्तीचं श्री महाराजांना निमंत्रण होतं. गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, ब्राह्मण, वेदशास्त्र संपन्न असल्याकारणाने त्यांना ह्या पंक्तीचं मानाचं आमंत्रण होतं. परंतु महाराज हे अत्यंत विदेही वृत्तीने सदासर्वदा आत्मनंदात अत्यंत मग्न असायचे. त्यामुळे महाराजांना आपल्याला आज धुंदूर मासाच्या पंक्तीला जायचं आहे हे त्यांच्या साधनेमध्ये असल्यामुळे त्यांच्या काही लक्षात राहिलं नाही. त्यामुळे महाराज येईपर्यंत ती पंगत खोळंबली आणि सर्वत्र महाराजांचा शोध घेऊ लागले. तेव्हा एके ठिकाणी महाराज ध्यानस्थ अवस्थेत विदेही स्वरूपात सापडले. विनंती करताच महाराज भानावरती आले. महाराजांना वाईट वाटलं की आपल्यासाठी बाकीच्या लोकांना पंक्तीला थांबावं लागलं. त्यामुळे तडक महाराज जसे होते तसेच उठले. त्यांच्या बाह्य स्वरूपावरून त्यांना ज्यांनी बघितलं त्यांनी असा आक्षेप घेतला की अरे, हे तर स्नान न करताच भोजनाच्या पंक्तीसाठी आलेले आहेत. पानावर बसलेली मंडळी उठून जाऊ लागली. यजमानांनी कारण सांगताच महाराज म्हणाले, अरे मी तर आत्ताच स्नान करून आलेलो आहे. परंतु याच्यावरती एवढ्यावरती ह्या लोकांचं समाधान झालं नाही. महाराजांनी आपलं शिखा म्हणजे आपली शेंडी सोडली आणि ती शेंडी पिळून दाखवली. ज्याप्रमाणे प्रत्यक्ष शिवसांब कैलासनाथ यांनी आपल्या जटेमध्ये गंगा धारण केलेली आहे, तद्वतच महाराजांनी आपली शिखा पिळून भागीरथी अवतीर्ण केली. त्या ठिकाणी आज 750 वर्ष झाल्यानंतर सुद्धा जिवंत पाण्याचा झरा आहे.
आणि त्यावरती बांधलेलं कुंड जे आहे त्या कुंडाला भागीरथी कुंड असं नाव पडलं.
कान्हुराज महाराजांनी लोककल्याणासाठी, समाजाचा आध्यात्मिक स्तर उंचवण्यासाठी अखंड शुद्ध परमार्थाची गोडी लोकांना लावली. नित्यपाठ, नित्यानुसंधान आणि आत्मचिंतनासाठी श्रीमद भगवद्गीतेचं अमृतसार केवळ 70 ओव्यांमध्ये तत्वांश प्राकृत गीता या पुस्तिकारूपी ग्रंथात लिहून साधकांना साधना अगदी सोपी करून दिली. त्याबरोबरच त्यांनी काही अभंगरचनाही केलेल्या आहेत.
गाये तो गागो नाचे तो नाचणो, गाये तो गागो नाचे तो नाचणो, परिसे तो जाणो भेदवादी, परिसे तो जाणो भेदवादी.
कामानिमित्त अधूनमधून श्री कान्हुराज महाराज आळंदीस जात येत असत. त्यावेळी एकदा ज्ञानेश्वरादी चारही भावंड एकत्रित त्यांच्या दृष्टीस पडली. एकंदरीतच त्यांची अवस्था पाहून कान्होबांनी त्यांना अंतर्ज्ञानाने ओळखलं. ही भावंड असामान्य आहेत. या भावंडांनाही महाराजांच्या सिद्धत्वाची खूण पटली. अगदी अंतरस्थितीची या खुणा अंतर्निष्ठ जाणती याप्रमाणे नियतीनेच दिव्य पुरुषांची भेट घडवून आणली होती. संन्याशाची पोरं म्हणून या भावंडांना सर्व गावानं वाळीत टाकलेलं असताना कान्हुराज महाराजांसारख्या अपवादात्मक सहृदयींनी या भावंडांवर मायेची सावली धरली. ह्यावेळी श्री कान्होबा या भावंडांपेक्षा बरेच वयस्कर होते, म्हणूनच ही भावंड त्यांना काका आजोबा म्हणू लागली. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीच्या वेळी श्री कान्होबा काका नाहीत हे ज्यावेळी ज्ञानेश्वरांच्या लक्षात आलं त्यावेळी त्यांनी कान्होबा काकांना केंदूरला बोलावणं पाठवलं.
आणि आपल्या समाधीच्या वेळेला कान्हू महाराजांना सांगितलं की आपण कीर्तन करावं, जमलेल्या सर्व लोकांचं सांत्वन पण कीर्तन करावं. अत्यंत स्थितप्रज्ञ परिस्थितीमध्ये असणारे महाराज त्यावेळेला कीर्तनाला उभे राहिले. समोर माऊली समाधी घेत आहे आणि इकडे कान्हू महाराज कीर्तन करत आहेत, सर्व जमलेल्या लोकांचं सांत्वन करत आहेत. असा प्रसंग आळंदीमध्ये होता. माऊलींनी समाधी घेतली, महाराजांचं कीर्तनही पूर्ण झालं. आज 750 वर्ष झाली तरीसुद्धा कार्तिक वद्य द्वादशीला कान्हू महाराजांच्या घराण्यामध्ये ही कीर्तनाची परंपरा आजही चालू आहे.
आजही माऊलींच्या संजीवन समाधी सोहळा मध्ये कान्हू महाराजांच्या वंशजांचं, राजपाठक कुटुंबियांचं कीर्तन, मानाचं कीर्तन होत असतं. कीर्तन झाल्यानंतर क्षीरापतीचा प्रसाद सर्वांना वाटला जातो. मूळचा आपला नागेश संप्रदाय माऊलींवरच्या प्रेमाखातर बाजूला ठेवून श्री महाराजांनी भागवत संप्रदाय, वारकरी संप्रदाय हा स्वीकारला, अनुकरला आणि महाराजांनंतर त्यांच्या घराण्यामध्ये वारकरी संप्रदाय हाच पुढे चालू राहिला. रामकृष्ण हरी.
मार्गशीर्ष वद्य एकादशीला कान्हुराज महाराजांनी इहलोकीची यात्रा संपवली. केंदूरमधील वेळ नदीच्या तीरावर आज त्यांचं समाधीस्थान बघायला मिळतं.
पायी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा, पहा कैवल्य तेजा सेविती साधू संत मानव रामा आरती ज्ञान राजा. आरती कानुपाटका जगद्गुरु जगद्बापा वाळीन स्वामी अनंत रायका आरती कानुपाटका. कलिमल जल प्राणी त्याच्या उथळ लोणी भागीरथी आणली हो निज शिखे विडवणी आरती कानुपाटका. तुझी अगाध महिमा केली अवधी पौर्णिमा काश्मीर जलपाती झाली मोलाची सीमा आरती कानुपाटका.